सर्व कलेक्टरना सूचना गेलेल्या आहेत की मुख्यमंत्री महोदयांनी देखील स्वतः सगळ्यांशी स्वतः बोललोय आणि आमच्या पालकमंत्र्यांनी देखील आज बैठक देखील घेतली आहे. तातडीने पंचनामे होतील आणि कुठेही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आम्ही आपल्याला. त्यामुळे अवकाळी आणि गारपीट याच्यातून शेतकऱ्यांना कुठेही दिलासा देण्याचा जो काही काम आहे ते सरकार करेल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. आनंद वार्ता, मान्सून 9 दिवस आधीच अंदमानामध्ये दाखल, 3 दिवसामध्ये केरळात येण्याची शक्यता. धोधो पावसाने दिली वर्णी, राज्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस. सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाल्यास वर्षाला 50 कोटींची वीजबिलामध्ये बचत होईल. राज्यामधील जालना महापालिकेचा पहिलाच प्रकल्प, 50% काम झाले पूर्ण. राज्याचा दहावीचा निकाल 94.10%, कोकण विभागाचा सर्वाधिक 98.82% तर नागपूर विभागाचा सर्वात कमी 90.78% निकाल लागला. भारतावर डोळे वटारले तर खात्माच करणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. जवानांना भेटून त्यांचे कौतुक केले. S-400 प्रणालीला सुद्धा सॅल्यूट केला. बहिणींचे सिंदूर पुसणाऱ्यांना घरात घुसून मारले. शत्रूला सुद्धा ऐकू येते भारत माता की जय. प्रत्येक मातेचा अभिमान जवानांनी वाढविला. ब्राह्मोसचा जगभर दबदबा, ऑपरेशन सिंदूरमधील पराक्रमानंतर 17 देशांकडून भारताकडे मागणी. कोकणाची हुशारी राज्यामध्ये भारी, पुन्हा नंबर 1. दहावी परीक्षेमध्ये कोकण बोर्ड राज्यामध्ये सलग 14व्या वर्षी अव्वल. रत्नागिरी जिल्ह्याचा निकाल 98.82% लागला. राज्यभरामध्ये आता पिकांचा होणार ई पंचनामा. नुकसान भरपाईसाठी ॲग्रीस्टेक कार्ड तुम्हाला योजनांशी एकत्रित करणार आहे, त्यामुळे तुम्हाला ॲग्रीस्टेक कार्ड काढणं गरजेचे असणार आहे. बार्टीमधून प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मुंबई बँक 5 लाख रुपयांपर्यंत शैक्षणिक कर्ज देणार, मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांची घोषणा. सिंधुदुर्गामध्ये फणसाला प्रतिनगाला 300 ते 350 रुपये दर मिळत आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा डाळिंब शेतीला सुद्धा वापर होतोय. सर्कलवाडी येथील डॉक्टर युगंधर सरकाडे यांचा प्रयोग यशस्वी. आले पिकास गाडीला 7,000 रुपयांपर्यंत दर, गाडीमागे 2,000 रुपयांनी घट, काढणीकडे वाढला कल. तयार होतंय शक्ती चक्रीवादळ, देशभर 3 दिवस जोरदार पाऊस. पावसाची कधी आणि कुठे शक्यता असणार आहे बघा. हवामान विभागाने 16 मे पर्यंत कर्नाटकामधील अनेक जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे. कर्नाटकामध्ये अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व सरी कोसळण्याची शक्यता आहे. तसेच पुढील 24 तासांसाठी कोलकात्यामध्ये संध्याकाळी गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 13 आणि 14 मे दरम्यान गुजरात, कोकण आणि गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, छत्तीसगड, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम अंतर्गत कर्नाटकामध्ये तमिळनाडू, पश्चिम बंगाल, झारखंड, केरळ, पुदुचेरी, रायलसीमा, आंध्र प्रदेशातील किनारी भाग आणि यामन येथेही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. CBSE 12वीचा 88% तर 10वीचा निकाल 93.66% लागला.
चौफेर नफावसुलीमुळे घसरला बाजार. गुंतवणूकदारांचे 1.3 लाख कोटी बुडाले. सेन्सेक्स 1281 अंकांनी तर निफ्टी 346 अंकांनी घसरला. सोमवारची तेजी टिकवण्यामध्ये अपयश. आता सेतू केंद्रांची सेवा महागली, सर्वसामान्यांचा खिसा हलका. आपले सरकार सेवा केंद्राच्या शुल्कामध्ये दुपटीने वाढ झाली. विद्यार्थ्यांपासून शेतकऱ्यांपर्यंत सर्वच त्रस्त. जिवंत सातबारा मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू. कालबाह्य नोंदणी हटून शेतकऱ्यांना मोठा दिलासा. eKYC केली, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अद्याप मदत नाही मिळाली. जलम परिसरातील चित्र, खरीप हंगाम तोंडावरती. कपाशीची लागवड वाढणार, सोयाबीनची घटणार. देऊळगाव राजा 36,000 हेक्टरवर होणार खरीपाची पेरणी. साहेब पुरे झाले आश्वासन, आता करा शिक्षकांचे प्रमोशन. शिक्षक संघटना आक्रमक, आंदोलनाची दिशा ठरवणार. बदलीपूर्वी पदोन्नतीची एकमुखी मागणी. नाशिक जिल्ह्यामध्ये 731 घरांची पडझड झालेली असून 631 शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. अवकाळी पावसाने 3 दिवसामध्ये 511 हेक्टर क्षेत्र बाधित केलेले आहे. नाशिक जिल्ह्यातील भूजल पातळीमध्ये घट झाल्यामुळे 776 गावांमध्ये विहीर खोदण्यास बंदी आहे. सर्वाधिक जास्त प्रमाण शेती केली जाणाऱ्या निफाड आणि सिन्नर येवला तालुक्यामध्ये शासनाकडून निर्बंध लावण्यात आलेले आहे. मालेगावमध्ये खरीपासाठी यंदा 95,268 हेक्टर क्षेत्राचे उद्दिष्ट. ज्वारी, तूर, मूग, उडीद व सोयाबीनचे क्षेत्र अत्यल्प. छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये कापसाच्या लागवडीमध्ये घट होणार असून सोयाबीनचे क्षेत्र वाढणार तर ज्वारी हद्दपार होण्याच्या मार्गावरती. खरीपाच्या तोंडावर येणार शेतकऱ्यांच्या हाती अनुदान. पंतप्रधान कृषी सिंचनाचे 4.75 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. 15 दिवसांचा कालावधी लागू शकतो. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेचे मागील 2 वर्षापासूनचे अनुदान प्रलंबित होते. 9 मे रोजी राज्य शासनाने राज्यासह बीड जिल्ह्यामधील प्रलंबित अनुदानास मंजुरी दिलेली आहे. सदरील निधी कृषी आयुक्तालयामध्ये म्हणजेच कार्यालयाकडे वितरित झाल्यानंतर बीड जिल्ह्यातील 1230 शेतकऱ्यांना पुढील 15 दिवसाच्या आतमध्येच म्हणजे साधारणतः 24 मेपर्यंत बँक खात्यामध्ये हे अनुदानाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. उद्दिष्टे देऊन सुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाची 74 प्रकरणे बँकांकडे प्रलंबित. प्रस्ताव दाखल करूनही मिळत नाही योजनांचा लाभ. आतापर्यंत 25 कर्ज प्रकरणे मंजूर करण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये अवकाळीमुळे 17 हेक्टरवर शेतीपिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. वीज कोसळून आठवड्यामध्ये तिघांचा मृत्यू तर एक जण जखमी झालेला आहे. ग्राहकांना राहणार नाही थकबाकीची कटकट. 25 वर्षे मिळते वीज मोफत. सौर रूफटॉप योजना, ग्राहकांना मिळते अनुदान. बँकांमध्ये 500 रुपयांच्या नोटांचा तुटवडा, खातेदार ग्राहक त्रस्त. 200, 100, 50 रुपयांच्या नोटांचा होतोय पुरवठा. जालना जिल्ह्यामध्ये खरीप हंगामासाठी 16,000 मेट्रिक टन खताचा साठा उपलब्ध होणार. पेरणीपूर्व मशागतीचे काम पूर्णत्वाकडे. 2,77,710 मेट्रिक टन खताची मागणी. हस्तपोखरी परिसरामध्ये पेरूबागांच्या छाटणीला आला वेग. परिसरातील बेरोजगार मजुरांना मिळतोय रोजगार. कागदावरचे सोडा, कामावरील मजुरांना तरी सुविधा आहेत का? भरुणामध्ये राबतायत मजूर. कळंब जिल्ह्यामध्ये 2527 कामांवर 24,507 मजूर उपस्थितीची नोंद. अचलपूर शिंदी परिसरामध्ये जोरदार वादळी पाऊस झालेला आहे. घरांचे छप्पर उडाले तर केळी, कांदा पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता ई पीक नोंदणीकरता 31 मे पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये धान भरडई केंद्राची पोलिसांकडून झाली झाडझडती, मागवली माहिती. यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकरी कुटुंबाला 2 लाख रुपयांची भरपाई देण्याचा आदेश देण्यात आलेला आहे, कारण गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत हा लाभ देण्यात येणार आहे. दोन्ही पवारांची काय असणार खेळी, एकत्र आल्यास पदाधिकाऱ्यांची गोची, दोन्ही राष्ट्रवादीच्या मनोमिलनाची चर्चा, टीका करणाऱ्यांच्या दारामध्ये कोणत्या तोंडाने जायचे. शेतीकरता दिवसा वीज देण्याच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलन, वाळवा शिराळा येथील शेतकऱ्यांचा महावितरणाच्या दारामध्ये संताप. 2 दिवसांच्या वादळी पावसाने 459 हेक्टरची केळी उद्ध्वस्त केली. रावेर चोपडा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना बसला मोठा फटका. चांदीचे दर 3900 रुपयाने तर सोने 1500 रुपयाने वधारले. एका दिवसाच्या घसरणीनंतर सोने व चांदीमध्ये पुन्हा भाववाढ झाली. साक्री तालुक्यामध्ये अवकाळी पावसाचे धुमसान, शेतकऱ्यांना मोठा फटका, उन्हाळी कांद्यांचे झाले मोठे नुकसान. जिल्हाभरामध्ये पावसाने उडावली दानादान, नदी नाल्यांना पाणी, नागरिकांचे झाले हाल. नंदुरबार शहरामधील सर्वच रस्त्यावरून वाहू लागले पाणी. आठवडे बाजार विक्रेते आणि दुकानदाराची उडाली तारांबळ. शेतकऱ्यांनी बी बियाणे आणि खते घेताना जबाबदारी न घेतल्यास होऊ शकते मोठे नुकसान. बोगस बियाण्यांपासून सावधगिरी गरजेची. बियाण्यांची उगवण शक्ती तपासणे आता आवश्यक असणार आहे. बीज प्रक्रियेमुळे उत्पन्नामध्ये वाढ, दुबार पेरणीचे संकट टळते. जनजीवन विस्कळीत, काही ठिकाणी जीवितहानी. राज्यामध्ये अवकाळी पावसाचे थैमान, ऐन उन्हाळ्यामध्ये ओढ्यांना पूर. शेतमाल तारण कर्जाकडे शेतकऱ्यांची पाठ, केवळ 27 शेतकऱ्यांनी घेतला लाभ, 3 जिल्ह्यांमध्ये एकही लाभार्थी नाही. जात वैधता प्रमाणपत्र लवकरच एका क्लिकवर मिळणार. बार्टी आणि टाटा कन्सल्टन्सी यांच्यामध्ये सहकार्य, प्रणाली 2 महिन्यांमध्ये कार्यान्वित होणार. महागाई 6 वर्षांच्या निच्चांकीवर, खाद्यान्नाच्या किमती घटल्याने सामान्य नागरिकांना मोठा दिलासा. इगतपुरी परिसरामध्ये अवकाळीची तुफान बॅटिंग, पिकांचे मोठे नुकसान, भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. अरे बापरे, महिनाभरातच चाळीतला कांदा सडला, लागवड काढणी ते विक्री साडेसाती सुरूच. सत्ताधारी असलो तरी शेतकऱ्यांसोबत आहे, आमदार देशमुख म्हणाले. उत्तर दक्षिणमधील शेतकऱ्यांचे सिंचन भवनासमोर आंदोलन. वादळी वाऱ्याने येनोरा येथे सोलरचे नुकसान, अवकाळी पावसाने फळबागांना मोठा फटका बसला. सौर कृषी योजनेमध्ये आणखी 5 प्रकल्प सुरू. छत्रपती संभाजीनगर परिमंडळातील 22,740 कृषी पंपांना मिळणार दिवसा वीज. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.